नमस्कार, मी वैशाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. केक म्हटलं की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतो. तर आज आपण बनवणार आहोत मस्त अय्यंगार बेकरी स्टाईल रवा केक. अगदी सोपी आणि परफेक्ट अशी रेसिपी आहे. तर हा केक बघू शकता तुम्ही, मस्त जाळीदार, स्पॉन्जी आणि लुसलुशीत असा तयार झालेला आहे. 100% व्हेज केक आहे, त्यामुळे तो सगळ्यांनाच चालू शकतो. यामध्ये आपण अंड्याचा बिलकुल वापर केलेला नाही. तुमचा केक जर बिघडत असेल तर ही रेसिपी तुमच्यासाठी आहे. ही रेसिपी पाहिल्यानंतर तुमचा केक कधीच बिघडणार नाही. परफेक्ट मेजरमेंटसह आणि खूप साऱ्या टिप्ससोबत ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. रेसिपी आवडणारच आहे तर एक लाईक नक्की करा. तुम्ही जर माझा हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल किंवा अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या मस्त स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीला सुरुवात करूया. बेकरी स्टाईल रवा केक बनवण्यासाठी इथं मी सगळं साहित्य काढून घेतलंय. एक मिक्सरचं भांडं घेतलंय आणि सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे एकाच वाटीने किंवा एकाच भांड्याने हे सगळे जिन्नस आपल्याला मोजून घ्यायचे आहेत. कुठलंही एक भांडं घ्या, ग्लास घ्या, वाटी घ्या, परंतु सगळं साहित्य एकाच वाटीने परफेक्ट मोजून घ्यायचं आहे. तर इथं आपण 2 वाट्या बारीक रवा घेतलेला आहे. रवा मोठा किंवा बारीक कुठलाही वापरू शकता. आता त्याच वाटीने बरोबर यामध्ये 1 वाटी साखर घ्यायची आहे. आता त्याच वाटीने यामध्ये घालतीये अर्धी वाटी मिल्क पावडर किंवा जे डेअरी व्हाईटनर आपण ज्याला म्हणतो ते यामध्ये घालत आहे. मिल्क पावडर घालणं ऑप्शनल आहे, पण मिल्क पावडर जर घातली तर आपल्या केकला छान मावा फ्लेवर येतो. आता हे तीनही जिन्नस आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. मिक्सरला फिरवल्यानंतर बघू शकता इथं साखर अगदीच व्यवस्थित बारीक झालेली आहे, अगदी पावडर झालेली आहे साखरेची. आता त्याच वाटीने आपल्याला यामध्ये घालायचं आहे बरोबर 1/4 वाटी तेल. रोजच्या स्वयंपाकासाठी आपण जे तेल वापरतो तेच आपल्याला यामध्ये घ्यायचं आहे. फक्त मोहरीचं किंवा ज्याला अगदी स्ट्रॉंग फ्लेवर असतो असं तेल नाही वापरायचं. आता त्याच वाटीने आपल्याला यामध्ये घालायचं आहे बरोबर 1/4 वाटी फ्रेश असं दही. दही घालताना लक्षात ठेवा ते फ्रेश वापरायचं, आंबट दही नको. त्याच वाटीने घालूया बरोबर 1 वाटी दूध. आता हे सगळे जिन्नस चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यानंतर यामध्ये घालूया अगदी थोडंसं चिमूटभर मीठ. कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं की त्याची चव अजून वाढते. आता झाकण लावून आपल्याला हे मिक्सरला चांगलं फिरवून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता अशा पद्धतीनं केकचं बॅटर इथं आपलं बनवून तयार आहे, अगदी परफेक्ट झालंय. यामध्ये आपण रवा घातलाय आणि तो चांगला फुलून येण्यासाठी झाकण ठेवून हे एक 8 ते 10 मिनिटं बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत दुसरीकडे ज्या भांड्यामध्ये आपल्याला केक सेट करायला ठेवायचा आहे त्यामध्ये अशा पद्धतीनं बटर पेपर घालून घेऊया. तर मी कुकरच्या डब्यामध्ये केक बनवणार आहे, त्यामुळे असा बटर पेपर कापून घेतलाय आणि याच्यावरती आपल्याला तेल घालायचं आहे. तेल घालून संपूर्ण या डब्याला व्यवस्थित असं आपल्याला तेल ग्रीस करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर भांड्याला सगळीकडनं नुसतं तेल लावलं तरीसुद्धा चालेल, परंतु व्यवस्थित कडानकडा भांड्याला असं तेल लावून घ्यायचं. आता गॅसवर एक पातेलं किंवा कढई ठेवायची आहे, त्यामध्ये स्टँड ठेवायचं आणि झाकण ठेवून 8 ते 10 मिनिटं पातेलं किंवा कढई चांगली प्रीहीट करून घ्यायची आहे.
इकडे 8 ते 10 मिनिटं आपलं बॅटर चांगलं भिजलंय. तर यामध्ये रवा आहे त्यामुळे ते आधीपेक्षा थोडासा याला घट्टपणा आलेला दिसेल, कारण रव्याने दूध आणि तेल चांगलं शोषून घेतलेलं आहे आणि तो चांगला फुलून येतो. थोडंसं मिक्स करून घेऊया. या बॅटरला थोडासा घट्टपणा आला आहे, त्यामुळे आता यामध्ये आपण 3-4 चमचे दूध घालायचं आहे. दूध घालताना लक्षात ठेवा, मी अगदीच 3 ते 4 चमचे दूध वापरलेलं आहे, बाकीचं दूध तसंच ठेवलं आहे. आणि हे आपल्याला हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. 3-4 चमचे दूध घातल्यानंतर बघू शकता अगदी परफेक्ट असं आपलं हे बॅटर बनवून तयार आहे. आता यामध्ये घालूया 1 चमचाभर बेकिंग पावडर. बेकरी प्रोडक्ट बनवण्यासाठी जी पावडर असते ती पावडर यामध्ये आपण घालत आहोत. त्याचबरोबर यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा चमचा खाण्याचा सोडा. भज्यासाठी आपण जो सोडा वापरतो तोच वापरलेला आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घेऊया. 1-2 मिनटं तरी हे आपल्याला एकाच डायरेक्शनमध्ये चांगलं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे या मिश्रणाला छान अशी जाळी सुटते. इथे लक्षात ठेवा, बॅटर फेटताना ते एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला फेटून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं, म्हणजे आपला केक छान स्पॉन्जी आणि जाळीदार असा तयार होतो. तर इथे हे आपलं मिश्रण चांगलं व्यवस्थित मिक्स झालं आहे, याला व्यवस्थित जाळी सुटली आहे. लगेचच आपण तेल लावलेल्या डब्यामध्ये हे भरून घ्यायचं आहे. इथे एक गोष्ट सांगायची राहिली, तुम्हाला जर व्हॅनिला फ्लेवरचा केक हवा असेल तर यामध्ये 3-4 ड्रॉप व्हॅनिला इसेन्स घातलं तरी सुद्धा चालेल. आता हा डब्बा आपल्याला व्यवस्थित टॅप करून घ्यायचा आहे अशा पद्धतीनं, म्हणजे आपला केक छान एकसारखा असा तयार होतो. इकडे गॅसवर 8 ते 10 मिनिटं आपलं पातेलं चांगलं प्रीहीट झालंय. आता हा डब्बा आपल्याला या स्टँडमध्ये अगदी व्यवस्थित असा ठेवून घ्यायचा आहे आणि झाकण ठेवून मध्यम आचेवर हा केक आपल्याला बरोबर 30 ते 35 मिनिटं बेक करून घ्यायचा आहे. याला सारखं सारखं उघडून बघण्याची गरज नाही, बरोबर 30 ते 35 मिनिटात केक व्यवस्थित बेक होतो. मध्यम आचेवर केक बेक करायला ठेवून बरोबर 35 मिनिटं झालेली आहेत आणि आता केक बघूया. बघू शकता मस्त असा रंग आलाय. आता हा केक झालाय की नाही हे आपण सुरीने चेक करून बघणार आहोत. तर अशा पद्धतीने बरोबर मधोमध मी ही सुरी घालून घेत आहे. सुरी अगदी व्यवस्थित स्वच्छ आली आहे, म्हणजे याला कुठेही बॅटर वगैरे चिकटलेलं नाही, म्हणजेच आपला केक परफेक्ट असा बनवून तयार आहे. गॅस बंद करूया आणि हा डब्बा आपल्याला बाहेर काढून घ्यायचा आहे. आता हा केक आपल्याला संपूर्ण थंड करून घ्यायचा आहे. केक व्यवस्थित थंड झालाय. आता आपण तो डिमोल्ड करून घेणार आहोत. तर साईडने सुरीने अशा पद्धतीने त्याचे एजेस सगळे लूज करून घ्यायचे अशा पद्धतीनं, म्हणजे आपला केक अगदी पटकन डिमोल्ड होतो. तर इथं मी एक ताट घेतलंय आणि ते केकवर आपल्याला अशा पद्धतीनं पालथं ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती डब्बा आपल्याला बरोबर उलटा करायचा आहे. आणि बघू शकता अगदी इझी असा आपला हा केक डिमोल्ड होतो. लगेचच बटर पेपर काढून घेऊया आणि इथं बघू शकता अगदी बटर पेपरही व्यवस्थित निघालेला आहे. तर इथं बघू शकता मस्त असा आपला मावा फ्लेवरचा रवा केक बनवून तयार आहे. परफेक्ट जाळी पडली आहे, रंगही खूप छान आलाय, दिसतोय की नाही अगदी बेकरीमध्ये मिळतो तसाच. लगेचच कट करून दाखवते. तर इथं कट करतानाच तुमच्या लक्षात येईल मस्त स्पॉन्जी आणि जाळीदार असा हा तयार झालेला आहे.
मस्त लुसलुशीत झालाय. जाळी बघू शकता, परफेक्ट अशी जाळी पडलेली आहे, एकदम स्पॉन्जी झालेला आहे. तर इथं बघू शकता मस्त अय्यंगार बेकरी स्टाईल बाजारात मिळतो तसा परफेक्ट असा रवा केक बनवून तयार आहे. घरच्या मोजक्या साहित्यामध्ये आपण हा केक बनवलेला आहे. योग्य प्रमाण आणि योग्य पद्धत मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळं या पद्धतीनं हे प्रमाण घेऊन एकदा हा केक नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली आहे तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं चॅनल वैशाली बागल किचनला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीसोबत.
बरोबर.
तोपर्यंत बाय बाय.
मलाच.